उदगीर शहरात राष्ट्रपतीचे नाव घेऊन रस्त्याच्या कडेला बसून व्यवसाय करणाऱ्या गरिबांचे दुकाने उद्ध्वस्त करून नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांनी शाबासकी मिळविल्याचे समजू नये. गरिबाचे जगणे अवघड करून स्वतःला समाधान मानत असाल तर याद राखा, अन्यथा गाठ माझ्याशी आहे, अशा इशारा माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी नगर परिषद प्रशासनाला दिला. तुम्ही नोकरी करून निघून जाता, पण गोरगरीब जनता उदगीरमध्येच राहते. मनमानी करणे बंद करा, अन्यथा उदगीरची जनता आहे हे विसरू नका, हे लक्षात ठेवण्याचाही इशारा यावेळी मुख्याधिकाऱ्यांना दिला.
मी इथं आपले फुटपाथवर जे आपले जे रोजंदारी करून जगणारे जे लोक आहेत सगळे, ते उदगीरचे रहिवासी आहेत, त्यांनी आत्ता मला सगळी ती भानगड दाखवली आणि सगळ्या ज्या गोरगरिबांचे जे साहित्य आहे ते सगळं तोडण्यात आलेलं आहे. त्यांचे तोडून पूर्ण त्यांचं त्या साहित्याचं, त्यांच्या जे काही गाड्या असतील ते पण तोडताड केलेली आहे, नुकसान झालेलं आहे. आपल्या नगरपालिकेच्या वतीनं त्यांच्याकडनं रीतसर पावत्या घेऊन पावत्या देऊन पैसे घेतले जातात. मग जर आपल्या नगरपालिकेनं जर त्यांना जर हटवण्याचा जर प्रयत्न केला असेल तर किमान आपण त्यांना नोटीस वगैरे काही दिली होती का साहेब? सर, परिस्थिती अशी आहे, हातावर पोट असलेली माणसं आहेत आणि आपले ते उदगीरचे नागरिक आहेत. आपल्याकडे वारंवार नगर आपण अधिकारी म्हणून काल आला असाल 2-4 महिन्यापूर्वी, तुम्ही इथं 2-3 वर्ष राहून तुम्ही सेवा देऊन निघूनही जाल, परंतु ह्या गरीब नागरिकांना, हातावर पोट असलेल्या लोकांना इथंच राहायचे, इथंच मरायचे आणि इथंच जगायचे. आणि जगायचं साधन जर त्यांचं जर हातावर पोट असलेले छोटे छोटे गाडे असतील, आपण जर त्या अतिक्रमणाच्या नावाखाली त्या गाड्याची नासधूस केली असेल तर त्यांचा जिम्मेदार कोण आहे साहेब? साहेब, इथं मी हे बघा, सुंदर बोंदर साहेब, शिवसाहेब, इथं सगळे 100-200 सगळे जे काही गरीब लोक आहेत काम करणारे त्यांच्या समवेत मी उभा आहे आणि त्यांच्या समोरून मी तुम्हाला विनंती करतोय की त्यांचं जे साहित्याचं नुकसान झालंय त्याची भरपाई करून आपण द्यावी आणि त्यांच्याकडनं रीतसर आपण नगरपालिका त्या ठिकाणी टॅक्स भरून घेतोय. आपण जर टॅक्स भरून घेत असाल तर त्यांना त्याच पद्धतीनं न्याय दिला पाहिजे, ही आपली भूमिका आहे प्रशासक म्हणून. आपण अशा पद्धतीने जर अन्याय करत असाल तर यापुढं खपवून घेतलं जाणार नाही. तुम्हाला राष्ट्रपतीच्या संरक्षणासाठी हे गरीब लोक काही राष्ट्रपतीला जाऊन मारणार नव्हते, जगायसाठी ते पोटाच्या अन्ना पाण्यासाठी, लेकरं जगवण्यासाठी त्यांचा रोजंदारीचा तो धंदा आहे साहेब. आणि हा रोजंदारीचा धंदा जर तुम्ही त्यांना बुडवून त्यांच्या पोटावर मार पडेल अशा पद्धतीचं साहित्य तोडून जर नुकसान करत असेल तर तुम्ही राज्य सरकारचे काही संरक्षण खाते आणि प्रशासन खात्याचे काही तुम्ही अधिकारी आहात का गुंड प्रवृत्तीचे पदाधिकारी आहात, हेच मला कळायला मार्ग नाही. माझी विनंती आहे साहेब तुम्हाला. साहेब तुमच्या आता हो का मला इथं मला सगळे कर्मचारी म्हणजे तुमचे जे रोजंदारी जे काम करणारे जे ठेलेवाले, छोटे छोटे गाडीवाले ते माझ्यासमोर उपस्थित राहून सांगतात की तुमचे राष्ट्रपती ह्या उमाचं म्हणजे पोलीस स्टेशनच्या अलीकडे तर येणारच नव्हते आणि ह्या ठिकाणी येणार नसताना तुम्हाला ही कारवाई करायची गरज का भासली? का राजकारण नगरपालिका राजकारण करते का? तुम्हाला काय निवडणूक लढवायची आहे का? वेगळं बोलायला नाही साहेब, तुम्ही निवडणूक लढवणाऱ्याला त्याला शिकवा जरा. मंत्री आहे त्या मंत्र्याला सुद्धा तुम्ही सांगितलं पाहिजे आम्ही नगरपालिका पैसे वसूल करतो आणि कशा पद्धतीने आम्ही त्यांच्यावर अतिक्रमण करायचं हे तुम्ही सांगितलं पाहिजे प्रशासक म्हणून. त्या मंत्री महोदयाला बी कळायला पाहिजे थोडंफार. तुम्हाला बोलण्यात काय माझा लुकआउट नाही आहे, तुम्ही माझे काही दुश्मन नाही आहात साहेब. तुम्ही एक चांगले सज्जन अधिकारी आहात. तुमच्या चांगल्या सज्जन अधिकाऱ्याकडून याच्या पुढं अन्याय खपवून घेतला जाणार नाही. सुंदर बोंदर नावामध्ये सुंदर आहे, सुंदरपैकी काम करा. आमच्या तुम्हाला शुभेच्छा राहतील साहेब. साहेब, मी तुम्हाला फक्त एवढीच विनंती करायला फोन केलाय की याच्या पुढं गोर गरिबावर अन्याय होणार नाही याची काळजी घ्यावी.